हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता शाळांना सुट्टी पडली आहे आणि मुलांना काहीतरी नवीन नवीन पदार्थ हवेत खायला, तर मग काय बनवायचं? तर आज असं ठरवलं की panipuri बनवायची आणि ही panipuri बनवायला घेतली आहे मी. आणि त्यासाठी चिंचेचं पाणी म्हणजे कोळ चिंच भिजत ठेवली होती मी आणि मग त्याचं ते पाणी तयार केलं. आणि हिरवं पाणी जे तिखट पाणी असं panipuriचं, त्यासाठी हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि आल्याचा एक छोटासा तुकडा घेतला होता आणि त्याचं छान मिश्रण वाटण म्हणजे मिक्सरला लावून घेतलं. आणि हे बघा, ही खजुराची चटणी केली आहे मी आणि खजूर भिजत ठेवले होते आणि मग नंतर ते मिक्सरला लावून घेतलेत. आणि हे पाणी आता आपल्या तिखट पाण्यासाठी घेतलं आणि हे पुदिना, कोथिंबीर ह्याचं जे मिश्रण केलं होतं ते आहे. आणि आता मी हे पाण्यामध्ये आपल्या चवीनुसार टाकायचं, आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार हे हिरवं मसाला जो आपण तयार केला आहे तो टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे त्यामध्ये. त्यानंतर मग मी panipuri मसाला आणला होता, तो त्याच्यामध्ये टाकला आहे. तोसुद्धा आपल्याला कसं पाणी हवं आहे त्यानुसार टाकायचा आहे. त्यात थोडं चाट मसालासुद्धा घेतला होता. चाट मसाला त्याच्यामध्ये तेही आपल्यानुसार घ्यायचं आहे की त्याच्यात पाणी कसं हवं आहे, किती तिखट हवं आहे त्यानुसार. आणि एक छोटीशी ट्रिक आहे की आपण जे panipuri बनवतो, panipuriचं जे पाणी, त्यामध्ये ना थोडंसं जलजिरा टाकला ना तर आणखीन छान पाण्याला टेस्ट येते. कोणी ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान पाणी तयार होतं हे जलजिरा टाकल्यानंतर. ते सुद्धा पाणी किती तिखट आणि किती चटपटीत झालं पाहिजे त्यानुसार हे सगळे पदार्थ आपण आपल्यानुसार टाकायचे आहेत. आणि हे पाणी छान तयार झालं आहे. यामध्ये थोडं मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आणि जी खारी बुंदी असते आपण panipuriत टाकतात तीसुद्धा वरून टाकू शकता. मी नाही टाकली आहे, तर तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकता. आणि हे असं आपलं पाणी हे तयार झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळे पदार्थ जे आपण जे टाकले ते सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि आता थोडं टेस्ट करून घेतलं मी तर छान झालं होतं.
पपी उठली, बाबा पण उठला.
आता मुलं दुपारी झोपून उठली होती तर त्यांना उठवलं panipuri खाण्यासाठी.
अरे चला चला panipuri खायला, panipuri.
आता ते उठले छान फ्रेश होऊन मग panipuri खायला बसतील.
आधी panipuri पाहिजे, panipuri panipuri, चला panipuri. ओके, panipuri पाहिजे ना, चला लवकर चला.
मसाला डाल दो, डाल दो.
या आता सगळे. तर आता सगळेजण आले आहेत. सुजय, आरव, सक्षम, अद्विक इकडे आहे.
मुंबई.
इथे आमची मॅच चालू आहे.
आता सगळेजण मस्त खात खात मॅच बघणार आहेत. चला, करा स्टार्ट, करा स्टार्ट करा.
हे थांब, ते ग्लास काढले पाहिजेत ना ते. थांब, ग्लास आणतो, थांब.
तुम्ही काढेपर्यंत सगळेजण थांबतील.
नाही, नाही, होतं, थांब.
Big match winners, but everybody should look to contribute, take one game at a time, and keep pushing ahead. So that's what we are looking
तुला नको आहे? मग तू ग्लास. यातलं पाणी, panipuriचं नको पाणी.
You have to play at the same time,
नाही,
मला तर
when you tell somebody, okay, go play your shots.
ते बुडवतात. छोटी वाली पुरी घे नाही ते तुला मी करून
The batsman to realize what his shots are. Similarly, the to your strength.
बघतो
It's very important to know what your strength is.
अजून भरा, खूप भरा, पूर्ण फुल भरायला पाहिजे.
तो अधिक बघ कसा बघतोय बघ.
Things that you want to
आधी एवढं घे.
आहेत ना, आहेत ना ग्लास, आहेत ना.
तेवढं घे, लागलं की हे कशी झाली आहे? कशी झाली आहे? चांगली आली आहे ना? चालेल, खा, चला चला.
सासू उभा आहे.
आद्विक, काय झालं? तुला नाही दिलं? आधी, आधी.
तुला पाहिजे?
तुला नाही दिलं? जा घे, जा जा घे.
घे.
But it is one of the best sports. Mumbai Indians, Chennai Super Kings. What do the players think of this rivalry? It is
चला जा, तुम्ही पण बसा.
त्याच्यात घे. त्याच्यात चम्मच करायची गरज नाही. पाणी, लिंबू.
कसं आहे पाणी? बरोबर झालंय ना?
हे ठेव, बरोबर आहे, पकड.
हा, तुला द्या पाहिजे, ह्याला द्या, पुरी द्या.
ही बघा आपली panipuri.
येस. नाही नाही, ती नको म्हणतोय, त्याला सुकी द्या नुसती.
त्याला ना फक्त शेव पाहिजे.
तुम्हाला बस झाली? भरपूर झाली? कशी होती?
एक नंबर. आधीच अजून सहा नाही पडलं ना?
दगदग झाली असेल तिला आणि रात्री झोपही नीट लागली नसेल.
तीन. तीन, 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 तीन.
तब्येत बिघडली असेल तर मला वाटतं पित्त झालं असेल.
एक, दोन, तीन. येस. एक.
आधी सगळं साईड हो ना.
एक.
सहा पडले अद्विकला.
आई ग.
जरे घे.
आदितला सिक्स पडले रे.
काय? तुम्ही कुठे होता? एक एक आहे. अरे वा, अद्विक चढला शिडी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.